नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून महाराष्ट्रातील मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी, नर्सिंग या प्रवेश प्रक्रियेबद्दल विद्यार्थी व पालकांना अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलं जातं. सोबतच काउन्सिलिंग प्रक्रियासुद्धा करून दिली जाते. त्यामुळं आपल्यापैकी कुणालाही 2025-26च्या प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा आहे, काउन्सिलिंग प्रक्रियेत जॉईन व्हायचं आहे, तर निश्चितपणे आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या सगळ्यांसाठी ऑफिसचा ॲड्रेस, नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले असतील. आज एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हाला मी या ठिकाणी शेअर करणार आहे. बऱ्याचदा विद्यार्थ्यांनी, ज्या ज्या मुलांनी NEET परीक्षा दिलेली असते, या NEET परीक्षेच्या माध्यमातून नेमक्या कोणत्या कोणत्या कोर्सेसला एनरोल होता येतं, कुठल्या कुठल्या ऑप्शन्स आपल्याला उपलब्ध असतात, या बाबतीत बऱ्याचदा विद्यार्थी व पालकांना फारशी माहिती नसते. बऱ्याच जणांना NEET म्हणजे MBBS आणि MBBSसाठी NEET असंच बऱ्याचदा गणित माहिती आहे. काही अंशी ते पर्क्युलेट होऊन BMS आणि BDSपर्यंत आलेले. म्हणजे NEET दिली की डॉक्टर होता येतं, त्याच्यामध्ये MBBS किंवा BDS किंवा BMS इथपर्यंत मेजर लोकांना बऱ्याचदा माहिती असतं किंवा BHMSपर्यंत. परंतु या NEET परीक्षेच्या माध्यमातून जवळजवळ 14-15 वेगवेगळ्या कोर्सेसला ॲडमिशन घेता येतं. ते नेमके कोर्सेस कुठले आहेत, त्याचं साधारण ड्युरेशन काय आहे, अशी सगळी माहिती आपल्याला मी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले तर आपण बघूया MBBS. तर MBBSच्या बाबतीत ऑलमोस्ट सगळ्यांनाच माहिती आहे की NEET परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी MBBS हे ड्रीम असतं. तर MBBS हा साधारण 5.5 वर्षाचा कोर्स आहे. देशभरामध्ये गव्हर्मेंट, प्रायव्हेट आणि डीम्ड युनिव्हर्सिटी अशा पद्धतीचे वेगवेगळे MBBSचे कॉलेजेस उपलब्ध आहेत. अर्थात मेरिट बेसिसवर या ठिकाणी ॲडमिशन मिळालं तर अगदी कमी खर्चामध्ये MBBS पूर्ण होऊ शकतं आणि जर पैसे देऊन घ्यायचं तर ते अतिशय हायर साईडला जातं. परंतु NEET परीक्षेच्या माध्यमातून MBBS हा एक पहिला कोर्स सांगता येईल की जो आपल्याला त्या ठिकाणी प्रवेश घेऊन आपलं चांगलं करिअर पुढे करता येतं. दुसरा कोर्स असतो नीटच्या माध्यमातून, तो म्हणजे BDS. BDSच्या माध्यमातून विद्यार्थ्याला साधारण BDSचा ड्युरेशन जे असतं साधारण 5 वर्षाचं आहे आणि BDSच्या माध्यमातून ते डेंटिस्ट होऊ शकतात. पुढे PG करून, MDS करून परत लेक्चररशिप, ॲडिशनल प्रॅक्टिस असे वेगवेगळे ऑप्शन्स तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध असतात. नीटच्या माध्यमातून हा दुसरा कोर्स आपल्याला उपलब्ध असतो. त्यानंतर तिसरा जो आहे तो BAMS, आयुर्वेदाशी निगडीत Bachelor of Ayurveda Medicine and Surgery या संदर्भाने BAMSचा कोर्स आपल्याला उपलब्ध असतो. ज्या मुलांना MBBS मिळालं नाही तर बरेचसे मुलं, मेजरली मुलं हे BAMSकडे जातात, कारण जनरल प्रॅक्टिस करता येते, भविष्यात PG करता येते. जसे MBBS नंतरचे स्पेशलायझेशन असतात तसे BAMS नंतरचे सुद्धा असतात. त्यामुळे बऱ्याचदा MBBS नंतरचा मेजर मुलांचा ओढा तो BAMSकडे असतो आणि BAMSसुद्धा हे 5.5 वर्षाचा कोर्स आहे.
अर्थात 3 वर्ष अकॅडमी म्हणजे 1.5 वर्षाचे 3 अकॅडमिक्स इयर असतात आणि 1 इयर इंटर्नशिप असते. त्यानंतर BHMS homeopathy medicine. तर BHMSच्या बाबतीत जर ड्युरेशन बघायला गेलं तर 5.5 वर्ष आहे आणि इथे सुद्धा जे तर म्हणजे याला चौथा प्राधान्यक्रम मुलं नॉर्मली ॲडमिशन प्रक्रियेमध्ये देतात, जे की NEETच्या माध्यमातूनच हे ॲडमिशन होतात. त्यानंतर त्याच्यानंतरचा पुढचा ड्युरेशन कोर्स जो असेल तो असतो युनानी मेडिसिन, जे की बऱ्याचदा 10वी 12वीमध्ये उर्दू असेल तर त्या मुलांना प्राधान्याने त्याच्यामध्ये ॲडमिशनसाठी जाता येतं. BUMSचं ड्युरेशनसुद्धा या ठिकाणी 5.5 वर्षाचं असतं. त्यानंतर BSMS, Bachelor of Siddha Medicine and Surgery. तर BSMSचं कोर्सचं आपल्या महाराष्ट्रामध्ये विशेष फार ट्रेंड नाही आहे, परंतु BSMSसाठी काही कॉलेजेस आता नव्याने ओपन होतील. काही ठिकाणी MPमध्ये विशेषतः काही 1, 2, 3 कॉलेजेस आहेत की ज्या ठिकाणी BSMSला प्रवेश होतात, परंतु हे ॲडमिशनसुद्धा NEETच्या माध्यमातूनच होते. त्यानंतर पुढचा जो ड्युरेशन कोर्स आहे तो म्हणजे फिजिओथेरपी. फिजिओथेरपी जे आहे ते बॅचलर ऑफ फिजिओथेरपी 4.5 वर्षाचं ड्युरेशन आहे आणि ज्या मुलांना बऱ्याचदा NEETमध्ये कमी स्कोर येतो ते मुलं बऱ्याचदा फिजिओथेरपीला प्रवेश घेतात. परंतु असे बरेच विद्यार्थी असतात ज्यांना याबद्दलची चांगली माहिती आहे आणि चांगला जर NEETचा स्कोर असेल तर ते चांगल्या कॉलेजला BPTSला ॲडमिशन घेण्यासाठी प्रयत्न करतात. महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी 4 गव्हर्नमेंट कॉलेज आहेत फिजिओथेरपीसाठी. सीट्स अगदी मर्यादित आहेत, परंतु 4 गव्हर्नमेंट कॉलेज आहे आणि अजून काय प्रायव्हेट इन्स्टिट्यूट आहे की जिथं फिजिओथेरपीला खूप चांगलं काय म्हणतात ग्लॅमर आहे, एक्सपोजर आहे, एक्सपिरियन्स तिथं चांगला मिळतो. एक उदाहरणादाखल नावं घ्यायचे तर आपलं छत्रपती संभाजीनगरमध्ये MGM college आहे, पुण्यामध्ये संचेती आहे. तर या ठिकाणी अतिशय चांगले विद्यार्थी घडतात आणि बऱ्याचदा मग काही मुलं ठरवून फिजिओथेरपीला जे जाणारे असतात मार्क असतानाही, तर ते विशेष कारण असतं की फिजिओथेरपीमध्ये पण चांगल्या कॉलेजमधून जर तुम्ही पासआउट होताय तर त्या ठिकाणी तुम्हाला चांगलं करिअर असतं. त्यानंतर पुढे BOTH आहे, BSLP आहे. तर हे BOTH आणि BSLP हे फिजिओथेरपी सारखेच ॲडिशनल काही कोर्सेस आहेत जे की NEETच्या माध्यमातूनच यांचेसुद्धा ॲडमिशन होतात. त्यानंतर पुढचा जो महत्त्वाचा कोर्स सांगता येईल आपल्याला, जो की NEETच्या धर्तीवरच, NEETच्या परीक्षेच्या परफॉर्मन्सवर आधारित आहे, तो म्हणजे BVSc आहे, बॅचलर ऑफ व्हेटरनरी सायन्स, ज्याला आपण पशुवैद्यकीय डॉक्टर म्हणतो, जे की प्राण्यांसाठीचे डॉक्टर आपण त्याला असं म्हणू शकतो. तर BVSCIला खूप डिमांड आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण 5 कॉलेजेस आहेत गव्हर्नमेंटचे, प्रायव्हेट कॉलेज महाराष्ट्रामध्ये नाही आहेत. आणि त्यामध्ये एक नवीन कॉलेजची भर मागच्या वर्षी पडली उशिरा, ते म्हणजे अकोल्याचं government college of veterinary science. तर एकूण 6 कॉलेजेस आहेत आणि या 6 कॉलेजच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये व्हेटरनरी सायन्सला मुलं NEETच्या माध्यमातून जातात. याबद्दलचा एक सेपरेट व्हिडिओ मी शेअर करेल, पण तुर्तास व्हेटरनरी सायन्स हा एक अतिशय महत्त्वाचा कोर्स आहे जो की NEETच्या मार्कांवर मुलांना त्या ठिकाणी प्रवेश घेता येतो. त्यानंतर BNYS, BNYS म्हणजे Bachelor of Naturopathy and Yogic Science, हे नवीनच ब्रांच ज्याला म्हणूया आपण BNYS, ही पण नीटच्या माध्यमातूनच हे प्रवेश होतात. जसं BSMS सांगितलं तसं BNYS ही एक नवीन ॲडिशनल ब्रांच जी आहे, याच्याही प्रवेश जे आहे ते नीटच्या परफॉर्मन्सवर विद्यार्थ्यांना घेता येतात. यानंतर पुढचा जो महत्त्वाचा कोर्स आहे तो म्हणजे BSc nursing. आता महाराष्ट्रामध्ये BSc nursing करायचं असेल तर महाराष्ट्रात नर्सिंग CET द्यावी लागते, परंतु ज्यांनी NEET दिलेली आहे ते मुलं या नीटच्या परफॉर्मन्सवर ऑल इंडियाचे जे काही नर्सिंगचे ॲडमिशन असतात, ऑल इंडिया कोट्यातनं ज्याला ॲप्लिकेशन्स करता येतात, तर ते ऑल इंडियाचे जे नर्सिंगचे ॲडमिशन आहे ते आजही नीटच्या माध्यमातून होतात. सो ज्यांना नीटला चांगले मार्क्स आहे, नर्सिंग CET दिलेली नाही आहे, असे विद्यार्थी ऑल इंडियातनं सुद्धा BSc नर्सिंगला प्रवेश घेऊ शकतात. आणि अर्थात त्या ठिकाणी गव्हर्नमेंट कॉलेजेस असतात, एम्सचे कॉलेजेस असतात, तिथं ESICचे कॉलेजेस असतात, त्या ठिकाणी जे इथं नर्सिंगला आपल्याला प्रवेश प्रक्रियेमध्ये जाता येतं. तर हे एक ॲडिशनल कोर्स आहे जो की नीटच्या मार्कावर आपल्याला त्या ठिकाणी प्रवेश घेता येतो. आणि त्यानंतर पुढचे जे दोन कोर्स आहेत, बी फार्मसी आणि फार्म डी. आता महाराष्ट्रामध्ये एखाद्याला फार्मसी करायचं आहे तर तो PCB CET देतो, परंतु एखाद्यानं PCB CETचा फॉर्म भरलेला नसेल तर त्याला नीटच्या मार्कावर सुद्धा फार्मसीला ॲडमिशन घेता येतं. तर फार्मसी असेल किंवा फार्म डी असेल, फार्मसी हे 4 वर्षाचं असतं, फार्म डी हे 6 वर्षाचं असतं. तर हे जे कोर्सेस आहे याला जर तुम्ही PCB CET दिली तर तोही स्कोर व्हॅलिड आहे आणि जर NEET दिलेली असेल तर नीटचा स्कोरवर सुद्धा तुम्हाला या ठिकाणी ॲडमिशन प्रक्रियेत जाऊन फार्मसीसाठी ॲडमिशन घेता येतं. सो असे खूप लंबी चौडी लिस्ट आहे की ज्या वेगवेगळ्या कोर्सेसला नीटच्या माध्यमातून ॲडमिशन्स होतात. म्हणून एक साधारण जवळजवळ 14-15 कोर्सेसची लिस्ट मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केलेली आहे. तर ही माहिती ही अतिशय महत्त्वाची होती, जी की विद्यार्थ्यांना असली पाहिजे. मार्क कमी आले म्हणून काय झालं, बाकीचे भरपूर पर्याय तुम्हाला या ठिकाणी जे मी सांगितलेले आहेत, कारण यावर्षी पेपर डिफिकल्ट होता, बऱ्याच जणांना मार्क्स कमी आलेले असू शकतात, तरी त्यांनी हार मानण्याचं काही कारण नाही. इतके सारे ऑप्शन्स आहेत आणि त्या माध्यमातून तुमचं चांगलं करिअर होऊ शकतं. म्हणजे आता BOTH जो कोर्स आहे, ऑक्युपेशनल थेरपी, म्हणजे खूप डिमांडमधला विषय आहे, पण बऱ्याचदा विद्यार्थी त्याला जात नाही. म्हणजे त्याचे शासकीय कॉलेजला सीट्स आहे, प्रायव्हेट काही कॉलेजेस फार नाहीत, पण शासकीय कॉलेज पण आहे, तर BOTHला सुद्धा तुम्हाला विद्यार्थ्यांना जाता येतं. म्हणजे असे भरपूर ब्रांचेस आहेत ज्या आपल्यापर्यंत बऱ्याचदा माहिती नसतात, त्यामुळे आपण तिकडे जात नाही. सो सर्व विद्यार्थ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची माहिती मी या ठिकाणी शेअर केलेली आहे. आपल्याला ही माहिती आवडल्यास या व्हिडिओ लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.